आज राजूर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये बहुजन समाजातील नेतेमंडळी आणि आदिवासी समाजातील नेतेमंडळींची एक बैठक संपन्न झाली. बैठक संपन्न होण्यामागचं कारण हेच होतं की आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची जी काही विटंबना झाली त्या संदर्भात ज्या काही तालुक्यामध्ये दोन्ही गट तटामध्ये जे काही भांडणं दिसत आहेत, कुठेतरी त्याला जातीय वळण दिलं जाते, त्या संदर्भात आज तोडगा काढण्यासाठी, त्याच्यावरती चर्चा घडवून आणण्यासाठी तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय दशरथजी सावंतसाहेब, विजय देशमुख साहेब, शिवाजीराजे धुमाळ असतील, रावसाहेब वाकचौरे असतील, ही सर्व मंडळी आदिवासी बांधवांसोबत समन्वय साधण्यासाठी या ठिकाणी आली. 2 दिवसापूर्वी आम्ही देखील अकोल्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये बहुजन समाजातील नेते मंडळींसोबत समन्वय साधण्यासाठी गेलो होतो. तिथं चर्चा झाली, चर्चेत काही शब्द दिले गेले परंतु ते पाळले नाहीत. शब्द काय होते की ज्यांनी कुणीही केले त्याचं नाव देणं अपेक्षित होतं. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ज्यावेळेस घटनेचं गांभीर्य बघून प्रशासनाकडे आम्ही तक्रार केली की या ठिकाणी अशा अशा पद्धतीनं झालेलं आहे आणि त्या घटनेचं गांभीर्य ओळखून कडकात कडक कारवाई करावी. त्यानंतर प्रशासनाने त्यांच्या पातळीवर कायदा सुव्यवस्था बघता ॲट्रॉसिटी कलम ही प्रशासनाकडनं लागू झालेली घटनेचं गांभीर्य बघता. तुम्ही जर आजचीच घटना बघितली असेल तर मुंबई या ठिकाणी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावरती कुणीतरी लालशाही टाकली. त्याच्यावरून आपण एक गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे की स्मारक किती महत्त्वाचं आहे. जनतेच्या त्या स्मारकासोबत भावना असतात. तशाच भावना आद्यक्रांतिक राघोजी भांगरे यांच्या स्मारकासंदर्भात तमाम आदिवासी बांधवांच्याच नव्हे तर बहुजन समाजाच्या देखील होत्या. आम्हाला उलट अपेक्षित होतं की ज्यावेळेस आदिवासी बांधवांनी आपला मोर्चा राजूर पोलीस स्टेशनवर राघोजी भांगरे सन्मान मोर्चा घेऊन गेले त्यावेळेस बहुजन समाज देखील आमच्या मोर्चामध्ये सहभागी होईल. आदिवासी समाजाने जसं राजूर बंद ठेवलं तसं बहुजन समाजातील नेते मंडळी देखील akole बंद ठेवून आमच्यात सामील होतील. परंतु त्यांनी राघोजी भांगरेंची स्मारकाची विटंबना झाली त्याच्या विरोधात akole बंद न ठेवता ठेकेदारांवर जी कार्यवाही होते त्याच्या विरोधात akole बंद ठेवलं, ही खेदाची बाब आहे. किंवा त्यांनी त्या मोर्चामध्ये असं कधी उल्लेख पण केला नाही की जे कोणी दोषी आहे त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आदिवासी आणि बहुजन असा जो काही गटतट करण्याचा प्रयत्न राजकीय लोकांनी केला ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्या अनुषंगाने आज बैठक झाली. दशरथ सावंत साहेबांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये जर अजित नवलेंनी काम केलं नाही, शैलेंद्र पांडेंनी काम केलं नाही, तिसराच माणूस जर काम करत असेल तर त्याने बहुजन समाजातून विनंती केली की हा जो कोणी काम करणारा तिसरा व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर मी स्वतः गुन्हा दाखल करेल. हे गुन्हा दाखल करत असताना जर त्या व्यक्तीनं समाजापुढे येऊन जर माफी मागितली, काय ज्याने हे पुतळा पाडायचा आदेश दिला त्याने जर येऊन माफी मागितली तर जनता त्याच्यावर नक्कीच निर्णय घेईल. आमचा उद्देश मुळीच नाही आहे, परंतु रेकॉर्डवरती जर आम्हाला जे सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं माहिती समजली का ती ऑर्डर जर अजित बाळू नवले या नावाने झाली असेल किंवा शैलेश पांडे नावाचा आर्किटेक्ट त्या ठिकाणी काम जर बघत असेल तर स्वाभाविकच त्यांच्यावर कागदपत्रे कारवाई होते. परंतु ह्या सर्व गोष्टी होत असताना समाजानं देखील सांगितलंय की जर ज्यानं पाडायचा आदेश दिला तो जर समाजासमोर येऊन त्यानं जर त्याची भूमिका मांडली तर नक्कीच समाज त्याच्यावर विचार करेल. जाणून बुजून आदिवासी समाजानं कुणावरही ॲट्रॉसिटी टाकण्याचा प्रयत्न केलेला नाही. परंतु काही राजकीय लोकांनी म्हणण्यापेक्षा आमदार किरण लहामटेंनीच जे अशी एक बाईट दिली की खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली. ॲट्रॉसिटी खोटी आहे का खरी आहे की ती कुणी लावली, त्यांनी जाणून बुजून समाजामध्ये तेढ निर्माण केला. परंतु त्यांनी जर ही वस्तुस्थिती समजून घेतली असती तर समाजामध्ये कदाचित तेढ निर्माण झाला नसता आणि सत्य समोर आलं असतं. परंतु स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी त्यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून दिला. मी पुन्हा एकदा सर्वांना नम्रपणे सांगतो, त्याही दिवशी आमची भूमिका हीच होती की गुन्हेगाराचं नाव समोर आलं पाहिजे, आजही तिथे आणि उद्याही तिथे. ह्या सर्व गोष्टी होत असताना ज्येष्ठांनी केलेलं मार्गदर्शन आम्ही तंतोतंत पाळून समाज म्हणून आमची भूमिका नेहमीच जो कोणी आरोपी आहे त्याच्या शोधण्यापर्यंत राहील. जाणीवपूर्वक कुणालाही त्रास होणार नाही, ना पांडे कुटुंबाला होणार, ना नवले कुटुंबाला होणार, ना अन्य कुणाला होणार. परंतु स्मारकाची जी विटंबना करण्याला जो जबाबदार माणूस आहे की ज्यांनी ते पाडायला सांगितलं त्याच्यापर्यंत समाजाला पोहोचायचं आहे, तोपर्यंत आमचा लढा चालू राहील. परंतु यामध्ये जर नवलेंचं म्हणणं आहे की आम्ही जर त्या प्रक्रियेतच नाही, पांडेंचं म्हणणं आम्ही जर त्या प्रक्रियेतच नाही, तर करणारा जो कोणी तिसरा असेल त्याच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू आणि समाजाला न्याय मिळवून देऊ. परंतु याच्यात जे कोणी राजकीय खतपाणी घालू पाहत आहेत हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी दशरथ सावंत साहेब त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे त्या भूमिकेसोबत आम्ही सर्वजण ठामपणे राहू आणि पुढील वाटचाल करू. परंतु जाणीवपूर्वक ॲट्रॉसिटी दाखल केलेली नाही हे मी पुन्हा पुन्हा एकदा समाजाला सांगतो. कायदा सुव्यवस्था लक्षात घेता आणि अनुसूचित जाती जमातीच्या साठी जो कायदा बनवला आहे की महापुरुषांची जर विटंबना होत असेल तर त्या ठिकाणी तो कायदा प्रशासनाकडनं लागू होतो हे देखील समजून घेतलं पाहिजे. आणि आमदार किरण लहामटेंना पुन्हा एकदा मी नम्रपणे सांगू इच्छितो की तुम्ही जो समाजात तेढ लावून दिलाय त्या चुकीच्या पद्धतीने ॲट्रॉसिटी लावली तर कशी लावली ते तुम्ही त्याचं स्पष्टीकरण समाजाला द्या. परंतु विनाकारण आदिवासी आणि बहुजन हा जो काही तुम्ही लढा उभा करून ठेवलाय आणि काही सुपारी बहादर यामध्ये जे काही रंग लावण्याचा प्रयत्न करतात ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आम्ही आमच्या सर्वच बांधवांना नम्रपणे विनंती करतोय की आपल्याला ज्येष्ठांचं ऐकावं लागेल, सर्वांना विश्वासात घ्यावं लागेल, मग आपल्याला पुढं जावं लागेल. आम्हाला कोणत्याही कुटुंबाला वैयक्तिक त्रास देण्याचा बिलकुल उद्देश नाही, परंतु आमचा स्वाभिमान जिथं दुखावला जातो, आमची अस्मिता जिथं दुखवली जाते त्या ठिकाणी आम्ही जर बोलायचंच नाही म्हटलं तर त्याला अर्थ नाही. मग आम्हाला माणूस म्हणण्याचा देखील आम्हाला अधिकार राहणार नाही. आम्ही माणूस म्हणून जन्माला आलो आहोत, त्या समाजाचे पाईक आहोत आणि समाजासाठी काम करत असताना जर आम्हाला क्रांतिकारकांचा इतिहास जर कोणी चुकीच्या पद्धतीनं करत असेल तर ते कुठं थांबलं पाहिजे, ही आमची नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे सर्वांना सांगतो, ही ॲट्रॉसिटी प्रशासनाकडनं लागू झालेली आहे. फिर्यादीने कुठेही म्हटलेलं नाही की यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा, परंतु आमदार लहामटेंनी याच्यामध्ये खतपाणी घालून जे काही चुकीच्या पद्धतीनं लोकांना दाखवलं की ह्या पद्धतीने ॲट्रॉसिटी झाली, ह्या पद्धतीने झाली किंवा असाच त्याला रंग दिला, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि समाजाने हे लक्षात घेतलं पाहिजे. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय आदिवासी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.